डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलंय दिल्लीतील हेवाडी अधिवेशनात अमित शहा विरोधात विरोधकांनी वीरुधा रान उठवल्याचं दिसल्यानंतर राज्यभर या वक्तव्यावरून वातावरण तापलं असून ठिकठिकाणी आक्रमकपणे या वक्तव्याचा विरोध करण्यात येतोय आज वर्ध्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात बासाच्या वतीने अमित शाह यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या निषेध बहुजन समाधीच्या समाधीच्या जिल्हा ठिकाणी निधन होत आहे वर्धात वर्धात आज बोमाज पार्वती दर्शन आहोत डॉक्टर साहेबकरांचा जो के, त्यान केला त्यान केल्याबद्दल बहुजन समाज पार्टी मागणी की अमित शहानी माफी मागावी संपूर्ण देशाची बाबासाहेबांचा जो अपमान केला आहे आणि बीजेपी सरकारने त्यांचा राजीनामा घ्यावा जेणेकरून यानंतर कोणी अशी हिंमत करणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून या देशातील स्वातंत्र्य समता बंधुता न्याय ही मूल्य सगळ्यांना दिलेली आहे आणि संवैधानिक पद्धतीनं हा देश चालला पाहिजे परंतु साठ जनम स्वर्ग कोणी स्वर्ग पाहिला त्या ठिकाणी जे संसद आहे त्या संसदेमध्ये अशा पद्धतीचं बोलणं हे उचित नाही आणि म्हणून संपूर्ण देशभर उग्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होत आहे बहुजन समाज पार्टी अशी डिमांड करते अशी मागणी करते की त्यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांनी माफीसुद्धा या देशाची मागावी सर्व जनतेची माफी मागावी महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी साठी संतोष देशमुख वर्धा